सून आणि मुलगा अनुसयासोबत खूप परक्यासारखं वागायला लागले होते. तिला व्यवस्थित खायला प्यायलाही देत नसायचे. आता तर तिच्या गोळ्या औषधं देखील आणणं बंद केलं होतं. अनुसयाचं जगणं अवघड झालं होतं. तेव्हा अनुसयाने ही सगळी परिस्थिती आपल्या मैत्रिणीला कमलाबाईंना सांगितली. मग त्या दोघांनी असं काय केलं की सुनबाई आणि मुलगा अनुसयाचे पाया पडू लागले, गयावया करून तिची माफी मागू लागले. मंडळी, ही कथा अत्यंत हृदयस्पर्शी आहे. संपूर्ण कथा जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. अनुसयाला थोडं गरगरल्यासारखं वाटत होतं. तिला चक्कर येत आहेत असं जाणवलं. ती आपल्या खोलीत गेली आणि तिने औषधाची पिशवी बाहेर काढली. पण लक्षात आले की तिच्या गोळ्या तर कालच संपल्या आहेत. कशीतरी ती आपल्या सुनबाईकडे पोहोचली. तिची सून रेखा बाहेर वरांड्यात बसून मोबाईल बघत होती. अनुसया म्हणाली, अगं रेखा, माझ्या गोळ्या संपल्या आहेत, तर तू संजयला फोन करून सांग ना आईच्या गोळ्या घेऊन ये म्हणून. तेव्हा रेखा जोरात बोलली, अहो गोळ्या संपल्या आहेत, एवढं काय त्यात, आधीच या महिन्यात घरात थोडी तंगी आहे, त्यामुळे तुमच्या गोळ्या मागवता येणार नाहीत. त्यांनीच मला काल सांगितलं, त्यामुळे या महिनाभर तुम्ही थोडं ॲडजस्ट करा. अनुसयाने सुनबाईचे असे बोलणे ऐकले. ती खूप नाराज झाली, पण काही न बोलता परत आपल्या खोलीत गेली. तिला थोडा त्रास होत होता. तिचा बीपी वाढला असावा. गोळी घेतली की तिला लगेच बरं वाटायचं, पण आता गोळी घेणं शक्य नव्हतं. त्यामुळे तिने तसंच एक चादर घेतली आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागली, पण झोप काही येईना. थोड्या वेळाने सुनबाई जेवणाचा ताट घेऊन आली. अनुसयाने जेवण केलं. पोटात अन्न गेल्यावर तिला थोडं बरं वाटलं आणि दुपारच्या वेळी तिचा डोळा लागला. संध्याकाळी संजय, अनुसयाचा मुलगा, घरी आला. अनुसयाला वाटलं की मुलाला गोळ्याविषयी सांगावं, पण ती काही बोलली नाही. तिला वाटलं की खरंच तंगी असावी, म्हणून तिने मनाशी ठरवलं की या महिनाभर ॲडजस्ट करावं. रेखाचा नवरा संजय घरी आला. त्याच्यासाठी रेखाने चहा ठेवला आणि आईलाही आवाज देऊन विचारलं, सासूबाई, अहो सासूबाई, तुम्ही थोडा चहा घेणार का? अनुसया म्हणाली, हो ठीक आहे, ठेवत असशील तर मीही थोडा घेईन. तेवढ्यात संजयने बाथरूममधून आवाज दिला, चहात थोडं अद्रक टाक ग. किचनमधूनच रेखा म्हणाली, होय टाकते टाकते. थोड्याच वेळात संजय बाथरूममधून बाहेर आला.
आणि सोफ्यावर बसला. रेखाने चहाचा कप संजयच्या हातात दिला आणि दुसरा कप घेऊन सासूबाईकडे गेली. अनुसयाने कप रेखाकडून घेतला आणि एक घोट चहाचा घेतला, पण त्या चहात काहीच रस नव्हता. तिने ऐकलं होतं की मुलाने चहात अद्रक टाकायला सांगितलं आहे, पण जेव्हा तिने चहाचा घोट घेतला तेव्हा तिला जाणवलं की तिच्या चहात अद्रक नाही टाकलंय. अनुसयाला लगेचच लक्षात आलं की रेखाने फक्त संजयच्या चहातच अद्रक घातलं आहे आणि तिच्या चहात नाही. तिला या गोष्टीचं वाईट वाटलं, पण तिने तसाच तो चहा घोटला. सोबतच मनात आलेला रागही घोटून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी अनुसया देवाच्या दर्शनासाठी मंदिरात जात होती. तिने घराच्या कोपऱ्यात पडलेल्या डस्टबिनकडे पाहिलं. त्यात खाण्यापिण्याच्या वस्तूंची बरीचशी रिकामी पाकिटं पडली होती. काही मिठाईची, काही फरसांची आणि इतर वेगवेगळ्या पदार्थांचीही. अनुसयाला भूतकाळातले दिवस आठवले. जेव्हा संजय लहान होता तेव्हा ती असे पदार्थ त्याच्यासाठीच घरी आणायची. घरात असं काही आणलं की ती स्वतः फारसं न खाताच संजयला पूर्ण पाकिट द्यायची. जुन्या आठवणींनी तिचं मन भरून आलं. अनुसया डस्टबिनमध्ये पडलेली पाकिटं पाहत राहिली. तिला त्या पाकिटामधून एकही घास देण्यात आला नव्हता. सध्या घरात नेहमीच असे पदार्थ येतात, पण तिला मात्र त्यातला घासही मिळत नाही. तिला सकाळी आणि संध्याकाळी फक्त भाजी भाकर दिली जायची. संजयचे वडील त्याच्या लहानपणीच वारले होते. घराची परिस्थिती बेताची असतानाही अनुसयाने संजयला चांगलं शिक्षण दिलं. तिने त्याला चांगल्या कॉलेजमध्ये आणि चांगल्या ट्युशनमध्ये नेहमीच दाखल केलं. दिवाळी दसऱ्याला अनुसया मिठाई आणायची, पण त्यातला थोडासाच घास स्वतः घ्यायची आणि उरलेलं सगळं संजयला खाऊ घालायची. अनुसया स्वतः कमी खायची, स्वतःच्या पोटाला चिमटा द्यायची, पण मुलाला मात्र कधीच उपाशी राहू दिलं नाही. हे सगळं आठवल्यावर अनुसयाने डोळे बंद केले आणि देवाला प्रार्थना केली, देवा, माझ्या मुलाला आणि सुनबाईला सद्बुद्धी दे. आई म्हातारी झाली म्हणून तिच्यासोबत असं परक्यासारखं वागणं योग्य नाही. अनुसया दिवसभर तिच्या खोलीत बसून राहायची किंवा बाहेर वरांड्यात बसायची, पण मुलगा आणि सुनबाई कधीच तिच्यासोबत प्रेमाचे दोन शब्द बोलत नव्हते. ती अन्नासाठी भुकेली नव्हती. तिची फक्त एवढीच इच्छा होती की मुलाने आणि सुनेने प्रेमाने दोन शब्द बोलावं. घरातल्या वृद्ध व्यक्तीला पंचपक्वानाची भूक नसते की त्याला कुठे यू के किंवा यू एस एची ट्रीप हवी नसते. त्याचं पोट फक्त घरातल्यांनी प्रेमाने दोन शब्द बोलल्याने भरतं. विचार करत करत अनुसया मंदिरात पोहोचली. देवाचं दर्शन घेऊन ती बाहेर वरांड्यात बसली. तिथे तिला तिची जुनी मैत्रीण कमलाबाई भेटली. कमलाबाई तिची खूप जुनी मैत्रीण होती आणि त्यांचं खूप जमायचं.
जेव्हा कमलाबाईने अनुसयाला विचारलं, काय ग, कसे आहेत तुझे सुनबाई आणि मुलगा? अनुसयाने आपल्या दुःखाला गिळून घेतलं आणि म्हणाली, अगं खूप मजेत आहेत. माझा मुलगा आणि सून माझी खूप काळजी घेतात. अनुसयाकडून हे ऐकल्यावर कमलाबाईला खूप समाधान वाटलं. हो बाई, म्हातारपणी आपल्याला मुलांकडून हेच हवं असतं, दुसरं काय पाहिजे अजून? कमलाबाई सोबत थोडा वेळ गप्पा मारून अनुसया आपल्या घरी परत आली. संध्याकाळी रेखा खूप घाईघाईने तिचं काम आपटत होती. आज तिने एक छान महागडी सुंदर साडी नेसली होती. कदाचित ती बाहेर जाण्याच्या तयारीत असेल. ती अनुसयाकडे आली आणि सासूला विचारलं, आई, सकाळच्या दोन पोळ्या शिल्लक आहेत, त्या तुम्ही संध्याकाळी. एवढं बोलून ती थांबली. अनुसयाला समजलं की रेखाला काय म्हणायचं आहे. तिच्या मनात विचार आला, अगं एक ताजी भाकरी टाकून दिली तर काय फरक पडतोय, मी कुठे पंचपक्वान मागत आहे. पण तिने हे फक्त मनातच बोलून घेतलं. सुनबाई समोर तिला काही बोलण्याची हिंमत झाली नाही. तेवढ्यात संजय बाहेरून आला. तोही घाईत होता. त्याने रेखाला विचारलं, काय ग, झाली का तयारी? लवकर निघायचंय, उशीर होतोय. मग तो आईला म्हणाला, अगं आई, आज संध्याकाळी आम्हाला बाहेर जायचंय. माझ्या कंपनीचे बॉस आहेत, त्यांच्या घरी कार्यक्रम आहे. त्यांनी संपूर्ण फॅमिलीला बोलावलंय तिकडे. जेवणही आम्हाला तिकडेच आहे, तर आम्ही तिथे जातोय. अनुसयाने उत्तर दिलं, बरं बेटा, ठीक आहे, आरामात जा. तिच्या मनात मात्र विचार आला, जर संपूर्ण कुटुंबाला आमंत्रण आहे तर मी फॅमिलीचा भाग नाही का? मग मला नाही घेऊन जात का? पण बोलून काय उपयोग नव्हता. त्यामुळे ती मनातच पुटपुटली आणि शांत बसली. थोड्या वेळाने संजय आणि रेखा कार्यक्रमासाठी घराबाहेर पडले. अनुसया घरात एकटीच होती. तिला भूक लागली होती, म्हणून तिने त्या सकाळच्या शिल्लक पोळ्या खाण्यासाठी घेतल्या. ती पलंगावर बसूनच जेवण करत होती. तेव्हा तिचं लक्ष समोर भिंतीवर टांगलेल्या नवऱ्याच्या फोटोवर गेलं. त्या फोटोकडे पाहून तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती विचार करत होती, जर माझे पती या जगात असते तर माझ्यावर असे दिवस कधीच आले नसते. सुनबाई नेहमीच अनुसयाशी तिरस्काराने वागत असे आणि आता तिला या वागण्याचा खूप त्रास होऊ लागला होता. तिला जगणं नकोसं झालं होतं. ती देवाला विनंती करत होती, देवा, कधी तू एकदाचा मला वर घेऊन जाशील? एक दिवस अनुसया नेहमीप्रमाणे मंदिरात गेली होती. तिथे तिला तिची जुनी मैत्रीण कमलाबाई भेटली. अनुसयाला आज मात्र राहवलं नाही. तिने संपूर्ण हकीकत, घरात तिला कशी वागणूक मिळते हे सगळं कमलाबाईला सांगितलं. कमलाबाईला हे ऐकून खूप वाईट वाटलं. ती म्हणाली, अनुसया, काळजी करू नकोस, आपण काहीतरी मार्ग काढूया. अनुसया कमलाबाईच्या गळ्यात पडून खूप रडली.
आज तिने पहिल्यांदा मन मोकळं केलं होतं. तिला खूप हलकं वाटलं. कमला, मला आता जगावंसं वाटत नाही ग. देव कधी बोलवतोय मी वाट पाहते. कमलाबाई म्हणाली, अनुसया, तू असा विचार करू नकोस. अजून तू काही म्हातारी झाली नाहीस. अजून तुझं खूप आयुष्य बाकी आहे आणि तुला चांगलं आयुष्य जगण्याचा पूर्ण अधिकार आहे, पूर्ण हक्क आहे. मी नक्कीच तुझा हक्क मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. अनुसया आणि कमलाबाईने मिळून एक योजना आखली आणि नंतर दोघी आपल्या घरी निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी अनुसया लवकर उठली. आंघोळ आटोपल्यानंतर तिने कपाट उघडलं. त्यातून एक फाईल बाहेर काढली. ती फाईल तिने आपल्या पिशवीत ठेवली. निघताना संजय आणि रेखा घरात बसून नाश्ता करत होते, पण त्यांनी अनुसयाला विचारण्याचीही तसदी घेतली नाही की तिला नाश्ता पाहिजे का. रेखाने तर सासूला पाहताच आपली नाश्त्याची प्लेट चटकन मांडीखाली लपवली. अनुसयाने हे सगळं तिरक्या नजरेने पाहिलं होतं. अनुसया कमलाबाईच्या घरी पोहोचली. तिथे कमलाबाईचा मुलगा अशोक होता, जो खूप शिकलेला आणि सुसंस्कारी मुलगा होता. अनुसया घरात शिरताच अशोक तिला नमस्कार करत पुढे आला आणि तिचे आदरपूर्वक पाया पडला. काही वेळाने कमलाबाईची सूनही किचनमधून बाहेर आली आणि तिने मस्तपैकी चहा बनवून अनुसयासाठी आणला होता. तिनेही अनुसयाला नमस्कार केला. कमलाबाईचा मुलगा आणि सुनेची अशी आदरयुक्त वागणूक पाहून अनुसयाचं मन भरून आलं. तिला वाटलं, आपला मुलगा आणि सून देखील असे असते तर किती बरं झालं असतं. कमलाबाई म्हणाली, अगं काय विचार करतेस अनुसया? अगं काही नाही ग. हे बघ अनुसया, मी सगळं अशोकला समजावलं आहे. तू आता काहीच काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. तेव्हा अनुसयाने तिच्या पिशवीतून ती फाईल काढली आणि अशोककडे दिली. अशोकने ती फाईल तपासली आणि म्हणाला, चला निघूया आता, उशीर होईल. हे सगळे गाडीत बसून कोर्टाकडे रवाना झाले. कोर्टात पोहोचल्यावर अशोकने काही कागदपत्रांची कार्यवाही सुरू केली आणि त्याच्या मित्राला फोन करून सांगितलं, आता वेळ झाली आहे, तुला तुझं काम करायचं आहे. अशोकचा मित्र म्हणाला, ठीक आहे, काळजी करू नकोस, मी सगळं व्यवस्थित करतो. एवढं बोलून त्याने फोन ठेवला. अशोकच्या मित्राने आपल्या मोबाईलवर संजयचा नंबर डायल केला. समोरून संजयने फोन उचलला आणि म्हणाला, हॅलो, कोण? तेव्हा अशोकचा मित्र म्हणाला, मी कोण आहे हे जास्त महत्त्वाचं नाहीये, महत्त्वाचं ते आहे जे आता मी तुम्हाला सांगणार आहे. संजय म्हणाला, बोला साहेब, काय झालं?
अशोकचा मित्र म्हणाला, हे बघा, तुमची आई अनुसया कोर्टात आली आहे. तिच्या नावावर जेवढी जमीन आहे ती सगळी विकायला निघाली आहे. जर तुम्हाला हे सगळं थांबवायचं असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता कोर्टात या, नाहीतर तुमच्या हातातून सगळी जमीन जाईल. एवढं बोलून त्याने फोन कट केला. आता मात्र संजयची पुरती धांदड उडाली. त्याचे हातपाय लटपटायला लागले होते. त्याने ही सगळी बातमी रेखाला सांगितली. रेखालाही खूप धक्का बसला आणि तिनेही लगेच संजयसोबत कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला. काही वेळाने ते दोघं कोर्टात पोहोचले. संजयला त्याची आई आणि कमलाबाई कोर्टासमोर एका बाकड्यावर बसलेल्या दिसल्या. त्यांच्यासोबत काही लोक होते आणि ते एकमेकाशी चर्चा करत होते. संजय आईजवळ गेला आणि म्हणाला, आई, काय चाललंय हे? मला तुझ्याशी बोलायचं आहे. अनुसया संजयकडे आली. संजयने विचारलं, आई, हे काय करते? मला कळालं की तू सगळी जमीन विकणार आहेस. तेव्हा अनुसया म्हणाली, होय, मला माझी जमीन विकायची आहे. ती जमीन माझ्या नावावर आहे, त्यामुळे मी काय करायचं हे ठरवण्याचा मला पूर्ण हक्क आहे. तू कोण आहेस मला विचारणारा? संजय गयावया करत म्हणाला, अगं आई, मी तुझा मुलगा आहे. तू असं नाही करू शकत. तू माझ्या परवानगीशिवाय जमीन नाही विकू शकत. जर तू सगळी जमीन विकलीस तर माझ्यासाठी काही शिल्लक राहणार नाही. तू असं नको करू आई, तू माझ्यासोबत असं वागू शकत नाहीस. लक्षात ठेव, मी तुझा मुलगा आहे. तेव्हा अनुसया म्हणाली, तू मला माझं कर्तव्य शिकवू नकोस. मी तुला लहानाचं मोठं केलं, एवढं शिकवलं आणि तुझं लग्न लावून दिलं. तू तुझा संसार चांगला थाटात करतोयस. अजून तुला काय हवंय माझ्याकडून? कमलाबाई ही तिथेच होती. ती संजयला म्हणाली, संजय, तू तुझ्या आईसोबत कसा वागतोस याची तुला कल्पना आहे का? तुम्ही दोघं नवरा बायको तिला अगदी कचरा समजता. तिच्यासोबत प्रेमाने वागत नाहीत. तिला तुम्ही देत असलेल्या वागणुकीची मला चांगली कल्पना आहे. तुला तिला काही म्हणण्याचा अजिबात अधिकार नाहीये. अरे, तुम्ही स्वतःच्या आईला अशी वागणूक देता, तुम्हाला लाजही वाटत नाही का? ती आता जे काही करत आहे ते योग्यच करत आहे. ही जमीन विकून ती माझ्याकडेच राहील, सुखात जगेल. तिचे पैसे बँकेत ठेवून गरजेनुसार ती त्याच्यातून खर्च करेल आणि आनंदाने जगेल. तिला तुमच्याकडून आता काहीच अपेक्षा नाहीत. तुझी बायको तिचा कसा छळ करते हे तिला सोसवत नाही. आई वडील म्हातारे झाले म्हणून त्यांना असं रगडून टाकणं योग्य नाही. बघ, माझा मुलगा अशोक, तो माझ्याशी किती प्रेमाने वागतो. मला जरी थोडा त्रास झाला तरी त्याला मनापासून वाईट वाटतं. पण तू आईला काही त्रास होतोय का, तिला कशाची गरज आहे का, याची तुला काहीच फिकीर नाही. तुझ्या आईच्या बीपीच्या गोळ्या संपल्या आहेत, तिला सारखे चक्कर येतात, पण तुम्हाला त्याचं काहीच घेणं देणं नाही. तुम्ही तुमचे खाणं पिणं, मजा मस्ती यात व्यस्त आहात, त्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, पण ज्या मायेने जन्म दिला तिच्यासाठी गोळ्या आणायला पैसे नाहीत. आता मात्र संजय आणि रेखाचे डोळे उघडले होते. त्यांना त्यांची चूक लक्षात आली होती. आईसोबत ते असं चुकीचं वागले तेव्हा तिचं मन किती दुखावलं गेलं असेल हे आता त्यांना जाणवलं. संजयचं लहानपणापासून संगोपन करणारी, कष्ट करून संजयला मोठं करणारी आई म्हातारपणात काय सहन करत आहे हे संजय व रेखाच्या लक्षात आलं. ही जाणीव संजय आणि रेखाला आता खूप टोचत होती. संजय आणि रेखा दोघे आईकडे गेले आणि तिला हात जोडून माफी मागू लागले. ते दोघं नम्रतेने म्हणत होते, आई, आमची खूप मोठी चूक झाली, आम्हाला माफ कर. तुला इतका त्रास दिला, तुझ्या भावना समजून घेतल्या नाहीत. आता आम्ही अशी चूक कधीच होऊ देणार नाहीत. रेखा देखील खूप पश्चाताप करत होती. तिने अनुसयाच्या पायांना स्पर्श केला आणि म्हणाली, आई, मी सुद्धा तुमच्याशी चुकीचं वागले. मी माझ्या वागण्यातून तुमचं मन दुखावलं. आता तुम्हाला असं एकटं वाटू देणार नाही. मी तुमची मुलगीच म्हणून तुम्हाला प्रेमाने आणि आदराने वागवेन. हे ऐकून कमलाबाईही खुश झाली. ती म्हणाली, संजय, आईवडिलांसोबत अशा वागणुकीचं फळ नेहमीच वाईट असतं. जर तू तुझ्या आईला मान सन्मानाने वागवशील तरच मी तिला तुझ्याकडे परत पाठवते, अन्यथा मीच तिला माझ्या घरी ठेवून सांभाळेल. मला अनुसया माझ्या बहिणीसारखी प्रिय आहे आणि माझा मुलगा अशोक देखील तिला आदराने सांभाळेल. संजय घाबरून जाऊन आईची विनंती करू लागला, आई, कृपया असे करू नकोस. मला माझी चूक लक्षात आली आहे. आता मी तुझ्याशी असं कधीच वागणार नाही. तुला कधीच असं वाटू देणार नाही की तू एकटी आहेस. रेखा देखील अनुसयासमोर हात जोडून म्हणाली, आई, माफ करा. हे पाहून अनुसयाच्या डोळ्यातून अश्रू आले. तिच्या मनात दुःख होतं, पण मुलांनी आपली चूक मान्य केल्याचं पाहून तीही वितळली. तिने संजय आणि रेखाला माफ केलं. आता संजय आणि रेखा प्रेमाने आणि सन्मानाने अनुसयाला घरी घेऊन आले. त्यांनी तिच्यासोबत खूप आनंदाने वागायला सुरुवात केली. संजय रोज तिला विचारपूस करू लागला, तिच्या तब्येतीची काळजी घेऊ लागला. रेखा देखील अनुसयासाठी आवडते पदार्थ बनवू लागली. तिच्या आवडीनिवडीचा विचार करू लागली. हळूहळू संपूर्ण घरात सुख समाधान नांदू लागलं. अनुसया आता आनंदाने दिवस घालवू लागली. ती रोज संजय आणि रेखाच्या सहवासात राहून एक सुखी समाधानाचं जीवन जगू लागली. मित्रांनो, कथा कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.